दोन कारणासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक, दहा सप्टेंबरला पूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर कम्युनिस्ट पक्ष आणि त्यांना सहकार्य करणारी अनेक संघटना यांच्या माध्यमातून एक जनआंदोलन राज्यस्तरावर या ठिकाणी आम्ही घेतोय. जनसुरक्षा कायदा, त्या कायद्याच्या विरोधामध्ये आदरणीय पवारसाहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, त्याचबरोबर हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये एक यशवंतराव चव्हाणांचा प्रतिष्ठानमध्ये एक महाशिबिर झालं होतं. त्या असलेल्या अधिवेशनामध्ये या असलेल्या जनसुरक्षा कायद्याचा जो गैरवापर केला जाणार आहे त्याच्या विरोधात राज्यस्तरावर आंदोलन करावं अशा प्रकारची चर्चा झाली. ती चर्चा करत असताना दहा तारखेला प्रत्येक जिल्ह्याच्या असलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा महात्मा गांधीजींचा पुतळा असेल, या स्मारकाजवळ जाऊन त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सरकारच्या या जनसुरक्षा कायद्याची होळी आणि त्यांच्या विरोधामध्ये निदर्शनं करायचे. दोन ऑक्टोंबरला मग या संदर्भामध्ये परत एक कार्यक्रम घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आंदोलन करून जेल भरो आंदोलन वगैरे महात्मा गांधींची त्या दिवशी जयंती आहे त्या दिवशीच अशा या सर्व कार्यक्रमाच्या संदर्भातलं नियोजन आम्ही केलेलं आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे, सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून, विशेषतः पोलीस खात्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये काही पोलीस अधिकारी हे पूर्णपणाने सरकारचे नोकर असल्यागत काम करतायत. कायदा सुव्यवस्था राखत असताना या कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. जाणीवपूर्वक खोट्या केसेस टाकणे, जाणीवपूर्वक एखादा गुन्हा घडला असेल तर त्याला दुर्लक्षितपणा करून त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय. अवैध धंदे प्रचंड प्रमाणात चालू आहे, त्याच्यावर सुद्धा आम्ही लक्ष घातल्यानंतर अद्यापही त्याच्यावर कारवाई तात्पुरती केली जाते, त्याच्यावर कारवाई पूर्णपणाने होत नाही आणि तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम होत आहे. आता नवीन एस पी आलेले आहेत, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे अशा प्रकारची आमची मागणी आहे. जर ते झालं नाही तर त्या विरोधामध्ये सुद्धा आम्हाला मोर्चा काढण्याच्या संदर्भातला आम्ही निर्णय घेणार आहोत.
तिसरा मुद्दा असा आहे की चौदा आणि पंधरा तारखेला नाशिक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार पक्षाचं एक दिवसाचं चौदाला अधिवेशन होईल. दुसऱ्या दिवसाला सांगता सभेच्या ऐवजी महाराष्ट्रातले दोन विषय जे महत्त्वाचे आहेत ते शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यावर झालेला आत्तापर्यंतच्या सर्वात जो अडचण आणि आर्थिकदृष्ट्या शेतकरी जो कमकुवत झालेला आहे या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे काही मुद्दे घेऊन महामोर्चा नाशिकला काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. आणि त्या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून अध्यक्ष असतील, बाळासाहेब पाटील, मी असेल, सगळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्ही तिथं नेणार आहोत. त्याचबरोबर पक्ष संघटना बांधण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय करणार आहे, भविष्यकाळामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या निवडणुकीला कशा पद्धतीने निवडणुकीला समोर जाणार आहे. मागच्या काही दिवसापूर्वीच आम्ही अध्यक्षांना सूचना केलेल्या आहेत, अध्यक्षांनी सुद्धा तशी बैठक केलेली आहे. महाविकास आघाडीचे जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षांना आम्हीच पुढाकार घेऊन सगळ्यांना बोलवलेलं आहे. प्राथमिक एक चर्चा झालेली आहे. संयुक्तपणाने महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीला समोर जावं अशा प्रकारचे आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही ठिकाणी जर तशी अपवाद झाला तर स्वबळाव करायचं का अशा प्रकारची सुद्धा चर्चा ही अध्यक्षांच्या माध्यमातून केली जाणार आहे. हे करत असताना आम्ही सगळीकडे निवडणुका लढवणार हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. मग हे काय करणार, ते काय करणार, ज्यांना काय करायचं कोणाला करून द्या, आम्ही सगळ्या निवडणुका लढवणार हे तुम्हाला या ठिकाणी सूचित करतो.